बाजारपेठेत नव्यानं दाखल झालेल्या स्कोडा क्लॅक कारचं प्रमोशन करण्यासाठी गोव्यात आलेल्या रायगडच्या एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनं एका दुचाकी स्वाराचा बळी घेतला. या प्रकरणी वेर्णा पोलिसांनी रायगडच्या प्रशांत गायकवाड याला अटक केली असता त्याला लगेच जामीन देखील मिळाला. नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. रायगड इथं राहणारा प्रशांत गायकवाड हा स्कॉडाच्या नव्या कारचं प्रमोशन करण्यासाठी गोव्यात आला होता. बुधवार 22 जानेवारी रोजी तो मडगावहून पणजीच्या दिशेनं स्टाईलमध्ये अतिशय वेगानं चालला होता. सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटांनी वेर्णाजवळील उत्तोर्डा गावाजवळ त्याची कार अचानक चुकीच्या दिशेनं वळली आणि समोरून ॲक्टिवा स्कूटरला या कारची जबरदस्त धडक बसली. या भीषण अपघातात स्कूटर चालक सीताराम कारापूरकर यांचा मृत्यू झाला, तर त्यांच्या मागे बसलेला रवींद्र कुमार सिंग हा गंभीर जखमी झाला. मूळ पेडण्याच्या भाटपावणी भागात राहणारे कारापूरकर हे बांधकाम कंत्राटदार होते, तर मूळ झारखंडचा रवींद्र कुमार सिंग हा त्यांचा कामगार होता. या प्रकरणी वेर्णा पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम 125 ब, 281 आणि 106 उपकलम 1 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान संशयित चालक प्रशांत गायकवाड याला अटक करण्यात आली होती, परंतु त्याला लगेच जामिनावर सोडण्यात आलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.